आणि आता जर त्या संदर्भातली त्यांची भूमिका काही वेगळी असेल तर ती मी काय ऐकलेली नाही अडायला विषय ज्या मध्ये मंत्रिमंडळामध्ये ज्यांच्या नेतृत्वात ते काम करतात त्यांची तारीफ करणं हे करावंच लागते ओघाओघाणी करावं लागतं असं मी त्याचा अर्थ करतो त्यामुळे त्याचा आणि याचा अर्थ जोडून त्याला वेगळ्या दिशेनं नेणं मला उचित वाटत नाही आमची लढाई ओ बी सी आरक्षणाच्या संरक्षणाची आहे ओबीसीच्या हक्काची आहे कुणाला काय देता या संदर्भात आम्हाला अजिबात विरोध नाही आणि वारंवार त्याचा उल्लेखही मी केलेला आहे की कुणबी प्रमाणपत्र देत असताना तो ओरिजिनल कुणबी असावा त्याबद्दल कुणालाही त्याचा विरोध असायचं काही कारणही नाही राहिलं आहे की जे आरक्षण मिळतं ते सामाजिक शैक्षणिक आणि आर्थिक या तीनही बाबीवर त्या निकषामध्ये खरं तर सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेपणा यावरच ह्या आरक्षणाची आहे आता त्यामध्ये सर्व समाज जर कुठल्या ना कुठल्या आरक्षणामध्ये घुसत असेल तर मग या देशातील राज्यातील याच्या पलीकडचा पुढारलेला समाज कोण हे आता आम्हाला जागोजागी दुर्बीण लावावे लागतील आणि शोधावे लागतील असाच त्याचा अर्थ होतो मुख्यमंत्री म्हणतात की आरक्षणाचा परिणाम होणार नाही काय प्रशासन आहे तो सामाजिक न्याय विभागाचे का लोकांना काय अक्कल बिक्कल आहे की नाही काल जे आर काढला ज्या दिवशी दोन स तारखेला जे आर काढला तो आपला कोणत्या तारखेला काढले तुझ्या तारीख दोन सप्टेंबरला आणि दुसरा जे आरला गेच काढला अरे मूर्खांनो पहिला तर जे आर रद्द करा सामाजिक न्याय विभागाला एवढे अक्कल नाही तो तसाच आहे जो जिथे पात्र लिहिला होता आणि पात्र काढलेला जी आर पुन्हा लागू केला किमान दुसरा जी आर काढत असताना पहिला जी आर रद्द करायला पाहिजे राहायला विषय याच्यावर काय परिणाम होतो की नाही होत किती नुकसान होणार आहे मुख्यमंत्र्यांनी सर्व लोकांची बैठक घ्यावी समजून सांगावं महाराष्ट्रामध्ये जर सर्व समाजाला कुंभी प्रमाणपत्र देऊन ओबीसीमध्ये आणलं गेलं तर नुकसान होणार नाही हे मुख्यमंत्री सांगू शकतील का म्हणूनच आम्ही त्यांच्याकडे मागणी केली की सर्वांना बोलवा सर्व पक्षीय ओबीसी नेत्यांना बोलवा आणि आम्हाला सांगा की कसं कमी होत नाही कसं नुकसान होत नाही आणि त्यांची एंट्री इतर ओबीसी मध्ये कशी होत नाही आहे हे सगळं समजा सांगितलं पाहिजे उदय सामंत असं म्हणाले की ओबीसी नेत्यामध्येच मतभेद आहेत म्हणजे गुणमत् जी आर कामान जी आर नाही रद्द होईल अशा प्रकारे सरकार त्याचं हे खरं आहे ना हे खरं आहे ते उदय सामंत म्हणतात ते त्याचं काय हे मराठा समाजातही आहे नारायण राणे वेगळे म्हणतात रामदास कदम वेगळे म्हणतात आम्हाला ओबीसी नको म्हणून आता उदय सामंतची भूमिका काय ती मला माहीत नाही पण त्यांच्यामध्ये मतभेद आहेतच नर म्हणतात की या जी आर मुळे ओबीसीचं काहीच नुकसान होणार नाही अभ्यास करण्याची गरज आहे ओबीसी नाही त्यांना त्यांचा अभ्यास फार विद्वान आहे ते त्यांचा अभ्यास फार मोठा आहे त्यामुळे त्यांच्या चष्म्यातून त्यांनी आता सरकारी चष्मा घातला आहे एखाद्या गाईला जनावराला जर हिरवा चष्मा घातला तर सगळं ते सुकलेलं गवत हिरवच दिसतं कदाचित तो प्रकार असू शकतो त्यामुळे मी त्यावर अधिक भाष्य करणार नाही काल दोन ठाकरेंची बैठक झाली त्यानंतर चर्चा आता असं होतं की काँग्रेसची भूमिका अशी आहे की आघाडी म्हणजे ठाकरे सोडून वेगळ्या आघाडी म्हणून असं लढायचं असं काय आहे नाही असं काही नाही काँग्रेसचा स्टँड काय म्हणून ठाकरे काल होईल स्टँड घेऊ घाई करण्याची गरज नाही अजून पुढे त्यांचं स्टँड ठरलेलं आहे दोघी भावाचं दोन भावाचा स्टॅम्प ठरल्यानंतर आमची पण भूमिका आम्ही संदर्भात सांगली पण एक नक्की आहे की स्थानिक निवडणूक आहेत आणि स्थानिक परिस्थिती पाहून तो निर्णय आमचा होणार महाविकास आघाडी म्हणून तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना सामोरं जाणार नाही याचा अर्थ तर कसा असेल म्हणजे महाविकास महाविकास बघा इंडिया आघाडी ही देशाच्या लोकसभेसाठी होती महाविकास आघाडी विधानसभेसाठी होती आणि अनेक ठिकाणी स्थानिक स्तरावर वेगवेगळे तडजोडी होत असतात आणि अनेक नवीनही पक्ष जोडत असतात छोटी, -छोटी जे काही पक्ष असतात त्यामुळे इथे आघाडी म्हणून नाही तर आम्ही सगळे एकत्र आलो आहोत म्हणून पुढे लढण्याची आमची तयारी आहे तर त्यामध्ये राज ठाकरेंचा प्रवेश झाल्यानंतर पुढची भूमिका काय आम्ही स्थानिक नेत्यांशी चर्चा करतो उदाहरणार्थ मुंबईच्या सर्व नेत्यांबरोबरची बैठक लावली आहे त्यावर चर्चा करू आघाडीच्या दुसरी चर्चा करू राज ठाकरे साहेब आल्यानंतर काय भूमिका राहणार आहे ही चर्चा करू ह्या ह्या निवडणुका लोकल निवडणुका आहेत प्रत्येक निर्णय काही वरच्या पातळीवर व्हावा राज्य पातळीवर व्हावा किंवा दिल्लीच्या पातळीवर व्हावा अजिबात गरज नाही आम्ही हायकमांडला नक्की विचारू की अशा समीकरणामध्ये ते जर येत असतील तर आमची भूमिका काय असावी हे हे ठरवण्याचा अधिकार तर आम्हाला नाही आहे कारण ज्या का राष्ट्रीय जे राष्ट्रीय पक्ष असतात त्यांचे त्यांच्या आयडियलॉजीवर त्यांना काम करत असताना तो पण विचार पुढे ठेवून केला जातो पण स्थानिक निवडणुकाच्या संदर्भात त्याचा कितपत परिणाम होईल उद्या प्रांतवार भाषावार जे काही वाद असतात आणि भाषा भाषांचा वाद आता सध्या झालेला आहे ज्या काही वादग्रस्त काही गोष्टी झाल्या आहेत त्यामध्ये त्याचा परिणाम स्थानिक निवडणुकावर किती होईल याचा अभ्यास करून आम्ही निर्णय घेणार आहोत आणि त्याचा दुर्गामी परिणाम या अग अलायन्सचा उद्या जर हे सगळं झालं असतं त्याचा परिणाम काय होईल हे आमच्या नेत्यांना विश्वासात घेऊन विचारावं लागेल हे काही उचललं की लगेच काय निर्णय घ्या आणि तो निर्णय घेऊन मोकळेवा असं कधी होऊ शकत नाही तुमची पार्टी आली द्या पण ठाकरे एकत्र आले तर तुमचा असेसमेंट काय मी स्वतःच एक राजकारणी म्हणून तुम्ही कसं बघता जो मोमेंटम शिवसेना किंवा मनसेसारख्या इमोशनल मोमेंटम त्यांना हवा असतो तो दोघांच्या एकत्र येण्या बघा दोनही मराठी भाषेसाठी एकत्र आलेले दिसत आहेत सुरुवात कारण ज्यावेळेस स्त्री स्तरीय भाषेचा जे आर काढला गे गेला आणि कंपल्सरी हिंदी भाषा ही कला श्रीवासुसूत्रामध्ये गु गुंतवण्याचा प्रयत्न केला गेला किंवा मला लादू न्यायचा प्रयत्न झाला त्यामुळे हा विषय आला आणि नंतर ते दोन बंधू त्या विषयावर एकत्र आले आता त्या दोन बंधूंना राजकारणाच्या दृष्टीनं उद्याच्या होणाऱ्या निवडणुकीच्या दृष्टीनं ते एकत्र येऊन एकवत होतं काय हे अद्याप कुठेही स्पष्ट झालेलं नाही दोघांकडून स्टेपमेंट येत आहे पण उद्याच्या दृष्टीनं असं नाही की आम्ही आमचा आघाडी झाली आपला युती झाली आणि आम्ही दोनही बंधू एकत्र जातो असं कुठेही म्हटलं नाही त्यांनी आणि दोनच बंधू लढतोय असंही म्हटलं नाही आम्हाला तिसरा नको असंही म्हटलं नाही त्यामुळे या सगळ्या चर्चावर विनाकरण करण्यात अर्थ नाही योग्य वेळ येऊ द्या खरं म्हणजे निवडणुका आता जिल्हा परिषदेच्या अगोदर आहेत असं मी ऐकतो आहे आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकांसाठी नव्यानं आरक्षण काढलं जात आहे त्याच्यावर आक्षेप आक्षेप हे ते सगळं करायला दिवाळी जाईल दिवाळीनंतर कदाचित या निवडणुका होण्याची शक्यता आहे नोव्हेंबरमध्ये कारण डिसेंबरमध्ये अधिवेशन आणि पुढच्या नगरपरिषदा आणि महानगरपालिका साधारणतः जानेवारी फेब्रुवारीमध्ये त्या होण्याची शक्यता कारण आम्हाला बऱ्यापैकी या महिन्यामध्ये चर्चा करायला आणि निर्णय घ्यायला स्कोप आहे त्यामुळे आज या महिन्यामध्ये ते सगळं होईल आणि आम्ही न आम्ही पुढे येऊ आणि सांगू पण एक लक्षात घ्या की आम्हाला आमच्या पुढे हे राज्य उद्ध्वस्त करणारे दुश्मन नजरेपुढे पुढे आहेत आणि या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये एकत्र येऊन यांचा पराभव करणं हा पहिला टार्गेट आमचा आहे विरोधी नेतेसाठी बंटी पाटलांचं नाव पुढे येते फार एक मोठं लॉकिंग काँग्रेसमधलं एक गट त्यांच्यासाठी करतोय तुमची काय भूमिका असणार तुम्ही याच्या आधी राहिलेला आहात विरोधी पक्षनेते काँग्रेस तुम्ही सुद्धा आणखी एक दावेदार आहात बंटी पाटलांचं नाव आणखी स्पर्धेमध्ये नाही नाही ते विधान परिषदेसाठी आहे मी विधानसभेचं आहे त्यामुळे ते दावेदारीचा विषय वगैरे येत नाही आणि आता सिनियर तेच आहे पण आमच्याकडे असं काही नाव ठरवायचं आम्ही ठरवत नाही राज्यपाकडीवर विरोधी पक्षनेत्याचं नाव कोण असावं हे दिल्लीवरून निर्णय होतो आणि सरकारने द्यायचं मान्य केलं की ते दोन मिनटामध्ये आम्ही कमांडला विचारून निर्णय घेऊ पण सध्या तरी सिनियर मात्र बंठी पाटीलच आहे त्यामुळे विधान परिषदेमध्ये विषय नाही मी विधानसभेच्या विरोधी पक्षनेता राहिलेलो आहे आणि विधानसभेमध्ये ते तो वाटा शिवसेनेच्या वाट्याला मी आता म्हणतात काही नेते महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र बिघडवायचा प्रयत्न करतात नेपाळ सारखी परिस्थिती भारतात होऊ शकते का कारण भारताच्या देशा दे देशाप्रे बघितलं तर श्रीलंका झालं नेपाळ झालं हे बघा देशामध्ये भ्रष्टाचार प्रचंड पराकोटीचा झालेला आहे भ्रष्टाचाराला सीमाच राहिला नाही लुटलं <coughs> देश देशही लुटला जातो म्हणतोय की राजकारण हे समाजसेवेचं एक कारण होतं किंवा समाजसेवेचं एक मार्ग होता पण आता केवळ राजकारण हे धंद्याचा मार्ग झालेला आहे मी जबाबदारीनं सगळ्या मीडियांच्या पुढे बोलतो आणि ती घाण महाराष्ट्रामध्ये असेल देशामध्ये प्रचंड वाढलेली आहे त्यामुळं कुठल्याही गोष्टीचा अतिरेक होतो त्यावेळेस उद्रेक होतो आणि त्याची सुरुवातही देशामध्ये दे सुद्धा तशा प्रकारची साडेसोडे टक्के जर बेरोजगारीचा दर वाढला असेल आणि देशातील प्रगत राज्यामध्ये दे, देशामध्ये दे, जगातील बेरोजगारी जर चा पहिल्या चार पाच देशामध्ये दे आपला नंबर लागत असेल तर तरुण अस्वस्थ आहे तो व्यसनाधीन होत चालला आहे ड्रग्जच्या बाहेरही गेलेला आहे दारू प्याणीच्या सगळं लिकर घेतो आहे हाताला काम नाही जे गँग वाढत आहेत पुण्यातलं तुमचं क्राईम का वाढतो आहे आणि आता आम्ही सगळं काही आढावा घेत होतो त्यावेळेस आमच्या लक्षात आलं ज्या समितीचा सदस्य आम्ही जेलला आता भेट देणार होतो आम्ही जेल सुद्धा भेट देणार आहे आणि साले तरुणांना तिकडे या ठिकाणी बाहेर पडलं की त्यांच्या मिरवणुका निघतात आणि विच्या पंचवीसच्या वयातले तरुण त्यांचा जय जयकारक करत बाहेर निघतात क्रिमिनलचा याचा अर्थ हाच आहे की हाताला काम नाही आहे आणि मग म्हणून सरकार काय करत आहे की शेवट ते ठीक आहे फूड प्राईजचा आमचा आम्ही ते पाच किलो धान्य आणि देत आहे म्हणून थोडं ते दहा किलो धान्य मिळते त्यामुळे तरी भरत चाललं आहे नाही तर तो, तो उदर एकतर फार मोठा झाला असता प्रश्न आहे की तुम्ही देशामध्ये मूलभूत विषय सोडवण्याच्यापेक्षा धर्माधर्मामध्ये हिंदू मुस्लिम मंदिर मस्जिद हिंदू वर्सेस इतर ओबीसी वर्सेस मराठा मराठा वर्सेस धनगर हे जे काही सगळं जे ढिंगाणा घालून ठेवलेला आहे आपसात लढवण्याचा आणि मूलभूत प्रश्नाला बदल देण्याचा शेतकरी आत्महत्या करतो आहे महाराष्ट्र हा शेतकऱ्यांचा आत्महत्यांचा हब झालेला आहे पण इथे कोण बघतं या विषयाकडे कोणाला लक्ष आहे शेती उद्ध्वस्त झाली त्याला मदतीची सगळं सरकारची तयारी दिसत नाही त्याच्या पलीकडे जाऊन शेतकरी कर्जमुक्तीचा प्रतिषेध आहेत ते मिळत नाही आणि या सगळ्यामध्ये राज्यापुढील जे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते प्रश्न बाजूला सारून तरुणांचं सा मन भटकवण्यासाठी हे सगळे धंदे केलेले जात आहेत आणि त्याला धार्मिक उन्मादामध्ये फिरवलं जात आहे त्याच्या डोक्यात घातलं जात आहे यामुळं तुम्ही जे म्हणताय उद्या या देशातील लोकशाही वाचवण्यासाठी तर नेपाळमध्ये काय झालं ते कम्युनिस्ट आहे पण आपला विश्वास संविधानावर आहे आपला विश्वास डेमोक्रेसीवर आहे पण त्याला बाधा करण्याचं कोणी काम करत असेल उद्या अतिरेकाला शेवटचा मार्ग काय असतो सगळे रस्ते बंद होतात त्यावेळेस तरुण कायदा हातात घेतो ती पाळी देशातील आणि राज्यातील सरकारने आणू नये अशीच आमची त्यांच्याकडनं अपेक्षा आहे हैदराबाद गॅजेट एसी मध्ये नाव आहे असं त्यांची मागणी की आता आम्हाला मग एसी द्या नाव नाहीच आहे प्रश्न हैदराबाद मध्ये नाव नाहीच आहे नावाचा उल्लेखच नाही फक्त धर्म जातीच्या कॅटेगरीचा उल्लेख आहे त्याने हे ठरवलं आहे की नऊ लाख मराठवाड्यामध्ये ओबीसी आहे बावीस लाख मराठा आहे बंजारा हे इतका याच्यात आहेत इतकी संख्या दाखवली आहे तिथे सरनेम नाही नाव नाही पर्टिक्युलर कोणाचा उल्लेख नाही त्यामुळं हे खरं आहे की बंजारा समाजाला एस टीमध्ये दाखवलेला गॅजेटेन हे टोळं आहे की त्यांनी ते तेलंगणामध्ये त्यांना ते शेड्यूल टाईपमध्ये लागले जर तुम्ही हैदराबाद गॅजेटेन्स लागू कराल स्वीकाराल आणि ते इम्प्लिमेंट कराल तर मग हे अनेक थी। उद्धा धंगर चारे चारे। समाज पुढे येतील उद्या धनगर समाज पुढे येईल कर्नाटकामध्ये ते वेगळी भूमिका आहे त्यांची म्हणजे त्यांना मिळत आहे एस टी आरक्षण तर या समाजामध्ये एकमेकाच्या विरुद्ध हा समाज उभा केला जाईल वर्षे बंधारा होईल उद्या कारण आदिवासी मूळ आहेत ते जुने ट्रायबल जे आहेत ते म्हणतील की आमच्यामध्ये नको अरे नवीन वाद करून राज्य खड्ड्यात घालायचं आहे की राज्याला प्रगतीकडे न्यायचं आहे हे त्यांनी त्यांच्यावर आहे सत्ताधाऱ्यावर खुर्चीवर बसून जे काम करतायत राज्याच्या त्यांच्याकडे ते हंड्रेड पर्सेंट तो विषय उद्या येईल येणारच एकाला दिलं की तोच नियम दुसऱ्याला होईल म्हणजे एक एकाने खून केला त्याला फाशी आणि दुसऱ्याला खून केला की त्याला सोडून द्यायचं असं कोणी म्हणा कायदे सर्वांसाठी आहे लागू झाला असेल तर सर्वांसाठी लागू करावं लागेल मग आता ते येईल पुढे आज आम्ही त्यावर बोललो आम्ही टाळतो कारण आम्हाला वाद वाढवायचा नाहीये नवा ना पुन्हा आरोप होईल की बघा बंजाराने उचकवलं बंजारांना विरोधकांनी आणि त्यांना रस्त्यावर उतरवलं आणि राज्य अस्थिर केलं बापाची वाटेकरी कशाला होत त्यांच्या ते स्पाप करत आहेत आम्हाला त्यांचं वाटेकरी व्हायचं नाही म्हणून थांबलो सरकारने काढला मराठा तेलंगणा हायकोर्ट मध्ये झाले आणि ते चॅलेंज होणार नाही अशी एकूण प्रक्रिया सध्या सुरू दिसते ओबीसीच्या वतीने मात्र कुणी न्यायालयीन लढाई लढण्याच्या मूडमध्ये दिसत नाही अजूनपर्यंत हा जी आर जो आहे तो अजूनपर्यंत चॅलेंज केला गेला नाही उच्च न्यायालयात बघा असं आहे की निर्णय झाल्याबरोबर लगेच आम्ही सगळ्या कागदपत्र गोळा करायचं काम सुरू आहे सगळी माहिती गोळा करायचं काम सुरू आहे त्याचा अभ्यास सुरू आहे आणि मला वाटतं की आज आम्ही हळच एनी हाऊ मंडेपर्यंत ही पिटिशन कोर्टात दाखल होईल अशा प्रकारची आमची तयारी सारखी विशेष करू देत ना अशा हे सोयीचे नावं ठेवा आणि ज्यांना सोयीचं नाही ते काढा हे धोरणच आहे ते रडीचा डाव असतो ना ज्यांना जिंकता येत नाही ते रडून जिंकतात लहान पोरासारखं की एखाद्याला काही मिळालं नाही की तो रडत बसतो रडण्याचा हा रडीचा डाव आहे हे सगळं करणं म्हणजे या देशामध्ये मतदार ठरवण्याचा अधिकार त्याचे निकष हे ठरलेले आहेत आणि ते करायचं असताना निवडणुकीच्याच तोंडावर साठ दिवस सत्तर दिवस निवडणूक असताना आणि काढायचं नावं काढायचे जिथे सोयीचं आहे तिथे घालायचे आणि जिथे गैरसोयीचं आहे तिथे काढायचे हे बेमानी आहे आणि ही बेमानी भाजप सरकारच्या भाजपच्या रक्ता रक्तात आहे त्यामुळे बेमानी करून निवडणुका जिंकणं सोपं आहे हे त्यांना माहिती आहे त्यामुळे ते उद्योग असे धंदे करत असतात थँक्यू